शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता नऊ किंवा दहा तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. हा जो हप्ता आहे तो तुम्हाला मिळणार का, तो कसं आपल्या मोबाईलवरती चेक करायचं, चला पाहूया. तर गुगल क्रोमवरती जायचं आहे आणि इथे सर्च करायचं आहे नमो शेतकरी सन्मान निधी योजना. जी पहिली वेबसाईट ओपन झालेली आहे त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर अशा पद्धतीची ही वेबसाईट आहे. बेनिफिशरी स्टेटस याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे register number, Aadhaar register mobile number आणि आधार नंबर, इथे तुम्ही तीन पर्यायाचा वापर करून तुम्ही तुमचं स्टेटस चेक करू शकता. आधार नंबर टाकून घ्यायचा आहे इथे आणि वरी जो कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा टाकून घ्यायचा आहे आणि गेट आधार ओ टी पी याच्यावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, आपल्याला इथे ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. O T P verify successfully आलेला आहे. तर तुम्हाला सुरुवातीला इथं चेक करायचं आहे तुमचं नाव वर दिसतंय, मोबाईल नंबर, त्याच्यानंतर हे जे I D आहेत त्या, त्याच्यानंतर सगळ्यात सर्वात महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे आधार सीडिंग सीडिंग येस आहे, bank account Aadhaar seeding yes आहे, हे जे पी एम एफ एस आहे त्याची देखील तारीख इथे ती तुम्हाला दिसत आहे. इथे तुमची जितकी काही माहिती आहे ती इथे तुम्हाला शो करत आहे. मित्रांनो, इथे इथं सर्व जर तुमचं येस असेल, तारखा दिसत असतील तर तुमची ओके आहे. त्याच्यानंतर आपल्याला खाली इथे इथे पाहू शकता आत्तापर्यंत जितके हप्ते नमो शेतकरी सन्मान निधीचे पडलेले आहेत ते इथे तुम्हाला शो करतील. जर तुम्हाला यापैकी जर तिथे शो करत नसेल तर तुम्हाला येणारा देखील हप्ता मिळण्याची शक्यता कमी आहे. तर आतापर्यंत शासनाने सहा हप्ते जे आहेत ते नमो शेतकरी सन्मान निधीचे टाकलेले आहेत. इथे तुम्हाला दिसत असेल एक दोन तीन चार पाच सहा आणि त्याच्या तारखा देखील इथे दिलेल्या आहेत. कोणत्या कोणत्या तारखेला ही जी रक्कम तुम्हाला मिळालेली आहे ही देखील तुम्हाला इथे दिसणार आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही चेक करू शकता की तुम्हाला येणारा सातवा जो हप्ता आहे तो जमा होणार आहे का नाही. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तो जरूर कळवा. तुम्हाला हे जे आहे स्टेटस चेक करताना जर काही अडचण आली तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, त्याबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. मित्रांनो, एक उपयुक्त नवीन व्हिडिओ घेऊन तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.